शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी अरे काय आवाज आहे सोपतो का जय भवानी भारताचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे साहेब आनंद साहेब ह्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी ह्या बार्शीचं किंवा तमाम महाराष्ट्राचं आराध्य दैवत भगवंत ह्या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचं महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित असलेले राज्यसभेचे खासदार गोपचडे साहेब त्या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांना आपण सात मे नंतर खासदारकीची माळ गळ्यात घालणार आहोत त्या आमच्या अर्चना ताई उमेदवार आमचे आमदार राणा जगजतसिंग पाटील माझे थोरले बंधू बार्शीचे आमदार राजा भाऊ राऊत या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या बार्शी नगर परिषदेचे सर्व नगरसेवक आमचे सुनील मालक ह्या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मिरगणे साहेब आणि आमचे ज्या ज्यांची नावं आता घेणं शक्य नाही असे आमचे सर्व सहकारी आणि हे सगळं असताना ज्याच्यासाठी आपण इथं जमलो ज्यांच्यासाठी आपण ह्या गोष्टीचा उपह करत असतो ह्या ठिकाणी जमलेला माझा मतदार बंधू बघिनो शेतकरी बंधू बघिनोनो पत्रकार सांगण्याजोगं बरंच आहे मला तरी वाटतं आमच्या ताईने मला फारसं बोलता येत नाही मला फारसं बोलता येत नाही मला फारसं सांगता येत नाही मला भाषण करू लावू नका असं म्हटले मला वाटतं ह्या धाराशिव जिल्हा लोकसभा मतदारसंघातला ए टू झेड पॉईंट त्यांनी एकही चिठ्ठी समोर न घे तुमच्या पुढं त्याचा पाडा वाचून दाखवलेला आहे आणि त्याच्यामुळं मी माझ्या ताईचं आपल्या संपूर्ण बार्शीकरातर्फे अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो कारण परिस्थितीचं भान असणं समस्येचा भार असणं हे गोष्ट वेगळी आणि कुठंतरी भावनिक होऊन आणि समोरच्या व्यक्तींना भावनिक करून मतदान घेणं वेगळं ह्याच्यामधला हा फरक कदाचित दो विकास दोन उमेदवारातला फरक तुम्हाला आजच ह्या व्यासपीठावरनं दिसलेला आहे विकास विकासाच्या पद्धतीनं चालतो भावना भावनेच्या पद्धतीनं चालतो मी मागही म्हटलं होतं दोन हजार एकोणीसला ला आम्ही कडवट शिवसैनिक आहोत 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 आणि राहणारच आहोत आणि कडवट शिवसैनिक कधीही कुठल्या सत्तेपुढ कुठल्या आमिषा झुकलेला नाही आणि झुकतही नाही ही वस्तुस्थिती म्हणून दोन हजार एकोणीसला ला सुद्धा अशाच पद्धतीचं माननीय उद्धव ठाकरेंनी तात्कालीन मुख्यमंत्री माझ्या हातात कंगण मधलांनी सांगितलं तानाजीराव ही लोकसभेची जागा दारा तुम्ही निवडून आणायचं आहे तुम्ही सांगेल तो विधान तुम्ही सांगेल ती गोष्ट तुम्ही बांधल ते तोरण ह्या पद्धतीनं मागचा मी माझीच म्हणेन आज माझी खासदार तुमच्या सगळ्या साक्षीनं आपण त्यांना निवडून आणलं विकासासाठी निवडून आणलं मोदींच्या साठी निवडून आणलं भारतात आपल्या सत्तेत आपला ह्या ठिकाणचा लोकप्रतिनिधी असावा या भूमिकेतनं आपण निवडून आण आणि मी तुम्ही बघितलं असेल दोन हजार नऊ पासून आजपर्यंत आता कधी पुढच्या आठवड्यात दोन दिवसांना चार दिवसांना येतील सुरुवात इतनच असेल माझा बाप मारला माझा बाप मारला माझा बाप मारला माझा बाप मारला का काय हे माझा बाप मारला काय हे दोन हजार नऊ पंधरा वर्ष झाली आणि आपल्या मराठी भाषेत आपल्या पेरण्या असल्या काय झालं काय झालं तर का आपण म्हणतो मडपीक आपण एकदाच घेतो मडपीक एकदाच असतं की नाही का पंधरा पंधरा वीस वीस वर्ष म्हातारा झाला तरी मडपिकावरच जगायचं ही कुठली पद्धत आहे ज्यावेळेस भावनेच्या आधारी जाऊन लोकांनी तुला एकदा आमदार केला तुला निवडून दिलं त्याच जनतेनं दोन हजार चौदा ला तुला घरी बसवला तुझा भावनेचा उद्रेक तुझं जे असेल ते संपवलं आणि त्या दोन हजार नऊच्या माझा बाप मारला माझा बाप मारला असं करत दोन हजार चोवीस पर्यंत माझ्या तमाम वीस कोट वीस लाख जनतेचा तू बाप मारायला निघाला ना रुपण्याचा विकास ना रुपड्याची पावती ना रुपड्याची कुणाला मदत ही काय पद्धत आहे म्हणून भावनेच्या आहारी जाणारा हा मतदारसंघ नाही त्याच कारण असं आहे आतापर्यंत हा दुष्काळी भाग आहे आणि साहेब सोलापूर जिल्हा सुद्धा उजनी होईपर्यंत दुष्काळी भागच होता आहे अजूनही काही भाग आणि जो भाग दुष्काळी असतो ज्या दुष्काळी भागामध्ये जी जनता राहते ज्यांच्या पोटामध्ये आग असते त्याच्या डोक्यामध्ये राख असते हे कोणी विसरायचं नाही कारण तो मतदार असेल तो युवक असेल कुठल्याही टोकाला जाऊन आपला विकास असेल किंवा आपल्या हक्काचं काय असेल तो हिसकावून घेतल्याशिवाय स्वस्त बसत नाही हे त्याचं उदाहरण आहे आणि म्हणून ह्या ठिकाणी फक्त आता विकासाची भाषा चालते भावनिक नाही विकास आणि विकास आणि साहेब तुम्ही बघितलं असेल दोन हजार एकोणीसला ला हिंदुत्वाची नाळ तोडून हिंदुत्वाची नाळ तोडून विकासाची नाळ तोडून महाराष्ट्र ज्या प्रगती पथावर चाललेला होता त्याला कुठंतरी खीळ बसून जे तात्कालीन मुख्य मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन शिवसेना प्रमुखांनी जो निर्णय घेतला त्याला उलटून टाकायचं काम सुद्धा ह्या धाराशिव जिल्ह्यात सुरुवात झाली त्याचे साक्षीदार आणि त्याचे मार्गदर्शक आपण आहात असं पूर्ण महाराष्ट्र झाली धाराशिव जिल्ह्यातनं सुरुवात झाली त्या गोष्टीची आणि तुम्ही बघितलं असेल दोन हजार बावीस ला खऱ्या अर्थानं स्थित्यंतर झालं आपलं सरकार बदल आणि परत विकासाची गंगा त्या जोमानं त्या ताकतीनं परत सुरू झाली आज आपल्या मुख्यमंत्री एकनाथजी भाई शिंदे आणि आमचे दोन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमच्या अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं सरकार चाललंय कधी हे आकडे ऐकले होते राजाभवन या आकडे सांगितले आता त्या आकड्यात मी परत जात नाही हजारो कोटीचे आकडे कधी ऐकले होते का विकासाचे आजही आपला भाग जिरायती म्हणून ओळखला जातो जिरायती म्हणून ओळखला जातो ज्यांनी साखर कारखाने काढायची नाटकं केली त्यांनी त्याची दारं कधीच बंद करून टाकली आज संतनात सुद्धा मिरगणे साहेबांना माहीत आहे चालू करण्याचं चा व्रत मी घेतलं होतं काही अडचणी आल्या तो थांबला हा संतनाथ जर तुमचे सगळ्यांचे साथ असेल देवेंद्रचा मला आशीर्वाद आहेच शासनाचा आशीर्वाद आहेच सगळ्यांची साथ असेल तर याच्या सहा महिन्यामध्ये वर्षामध्ये संतनाथ सुद्धा आपण चालू करू शकतो हे तुमच्या ताकदीवर चालू करू शकतो कुणाचा माईका लाल त्या ठिकाणी अडवा येणार नाही तो कारखाना चालू करणार नाही कारण सर्वसामान्य जवळपास नऊ तालुक्याची अस्मिता असलेला तो संतनाथ कारखाना आहे प्रत्येक आज या ठिकाणी शेतकऱ्याचे सभासदाचे पैसे त्या ठिकाणी अडकलेले आहेत ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये जेणे भंगार विकायचं धोरण घेतलं भंगार विक्या हे नाव आहे सगळीकडं वास्तव आहे तेरण्याच्या माध्यमातून मी बघितलं तेरणीमध्ये त्या जमिनीखाली पुरलेल्या केबल सुद्धा ह्या भंगार चोरानं विकलेल्या आहेत वस्तुस्थिती आहे जाऊन बघा आणि आज त्या कारखान्याचं वैभव काय आहे हेही आपण जागू बघा आणि त्या कारखान्याचं वैभव पुनर्स्थापित करण्यासाठी सत्तेत नसताना त्यावेळेस आपण सत्तेत नव्हतो आपण फक्त आमदार होतो